जगातलं दुसरं आणि भारतातलं पहिलं पुस्तकांचं गाव आहे आपल्या सातारा जिल्ह्यात. गावात रोजगार नाही म्हणून गाव सोडून शहराकडे जाणारा तरुण आपण रोजच पाहतो. पण महाराष्ट्रातील या गावाने कृषी पर्यटनाला पुस्तकांची सांगड घालत गावाचं गावपण तर जपलं, पण सोबतच आर्थिक स्थैर्य सुद्धा गाठलं.
आज आमच्या गावाची इकॉनॉमिक बऱ्यापैकी वाढली.
गाव दौऱ्यामध्ये मी Varsha Chaskar पुन्हा एकदा एका अनोख्या गावाच्या शोधात आले आहे, साताऱ्यातील भिलार या गावात. महाबळेश्वरपासून फक्त 15 किलोमीटरवर असलेलं हे गाव देशभरात ओळखलं जायचं ते स्ट्रॉबेरीचं गाव म्हणून.
हे पूर्वी स्ट्रॉबेरीचं गाव, भारतामध्ये सर्वात जास्त स्ट्रॉबेरी पिकते या भिलारमध्ये पिकते.
भारतातलं सगळ्यात जास्त स्ट्रॉबेरीचं उत्पन्न देणारं गाव म्हणजे भिलार अशी या गावची एक ओळख. पण गेल्या काही वर्षांपासून हे गाव फक्त महाराष्ट्रात आणि भारतातच नाही तर जगभरात ओळखलं जातंय ते पुस्तकांचं गाव म्हणून.
पुस्तकांच्या गावामध्ये आपण आलात त्याबद्दल आपलं पहिल्यांदा स्वागत करतो.
या गावात प्रवेश केल्या केल्या रस्त्याच्या बाजूला तुम्हाला असे फलक दिसतात. हे फलक तुम्हाला सांगतात की या घरात कोणती पुस्तके ठेवली आहेत. इथं कोणाच्या घरी क्रीडा साहित्य, कोणाच्या घरी स्त्री साहित्य, तर कुणाच्या घरी कथा साहित्य असे तब्बल 35 प्रकारचे साहित्य वेगवेगळ्या घरात वाचायला मिळतात. इथली खास गोष्ट म्हणजे इथे कोणतंही पुस्तक अगदी मोफत वाचू शकता.
आत्तापर्यंत जवळजवळ 10-15 लाख पर्यटक इथं वाचक येऊन गेले असतील.
येणाऱ्या पर्यटकांसाठी गावात अनेक अप्रतिम असे रिसॉर्ट सुद्धा आहेत, जिथे राहून निसर्गासोबतच स्ट्रॉबेरीचा आनंद घेत पुस्तकं वाचता येतील.
कल्पना अशी आहे की इथे पर्यटक वाचक यावेत, पुस्तकं वाचावेत आणि मराठी भाषेचं कुठंतरी संगोपन झालं पाहिजे.
नाही नाही, मराठी भाषा नक्कीच टिकली पाहिजे, त्याच्याबद्दल दुमतच नाही. आणि ही जी काही त्यांनी चळवळ चालू केलेली आहे त्याला आपणही मराठी माणसांनी त्याला साथ द्यायलाच पाहिजे.
अभिजात मराठी भाषा टिकावी म्हणून महाराष्ट्र सरकारने राबवलेल्या या उपक्रमामुळे भिलार या गावाला जगात एक ओळख मिळाली आहे.
ते लोक इथं राहतात, वाचक राहतात, इथंच या घरामध्ये पुस्तकं वाचतात. हा प्रकल्प चालल्यामुळे तरुण मंडळी होती, त्या तरुण मंडळीच्या बिझनेसच्या मागे लागले.
मराठी भाषेच्या सोबतच गावाची संस्कृती टिकवून आर्थिक सक्षमीकरण कसं करावं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे भिलार गाव. अशी गावं सबंध महाराष्ट्रात साकारण्यासाठी महाराष्ट्र सरकार एकवटलं तर महाराष्ट्रासारखं सुवर्ण राज्य जगात कुठेही नसेल. महाराष्ट्राचं गाव पण जपणाऱ्या अशा गावांचा प्रवास आणि इथल्या मातीचा अस्सल गोडवा जाणून घेण्यासाठी आजच आपल्या पेजला फॉलो करा. पुढील भागात लवकरच भेटूया पुन्हा एका नव्या गावात.